परदेशी शिक्षण घेण्याचा विचार करताय, पण एस ओ पी म्हणजे काय हेच माहिती नाही? जाणून घ्या विस्तारानं. एस ओ पी म्हणजे statement of purpose. S O P मध्ये काय लिहिणं अपेक्षित असतं? एस ओ पीचा खास असा कोणताही पॅटर्न नाही, मात्र एस ओ पीमध्ये आपल्या मजबूत बाजू सांगणं गरजेचं आहे. तुम्ही परदेशी शिक्षणासाठी अमुक एका ठिकाणी अर्ज करत आहात, तर त्यामागील कारण, हेतू, कोर्स करण्याचे उद्दिष्ट याची माहिती देणे बंधनकारक आहे. एस ओ पीसाठी शब्दमर्यादा असते का? हो, प्रत्येक युनिव्हर्सिटीनुसार ती शब्दमर्यादा बदलते. एस ओ पीसाठी आवश्यक असणारी शब्दमर्यादा युनिव्हर्सिटीच्या वेबसाईटवर मिळते. एस ओ पी लिहिताना नेमकी कोणती काळजी घ्याल? व्याकरण अचूक असलं पाहिजे. स्वतःच्या भाषेत मुद्देसूद लिहिणं अपेक्षित आहे. इंटरनेटवरून कॉपी करू नये. एस ओ पी विषयीचे संपूर्ण मार्गदर्शन मिळण्यासाठी ग्लोबल करिअर क्राफ्टर्सला नक्की संपर्क साधा. अधिक माहितीसाठी संपर्क.